आणि आज मुंबईत दोन हाय व्होल्टेज सभा पार पडणार आहेत. यापैकी महायुतीची सभा शिवाजी पार्कवर पार पडेल, तर बीकेसीत महाविकास आघाडीची सभा होणार आहे. शिवाजी पार्कातल्या महायुतीच्या सभेला राज ठाकरेंची उपस्थिती असेल. या सभेला पंतप्रधान मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे एकत्र मंचावर दिसणार आहेत. राज ठाकरे आणि मोदी पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहेत. त्यामुळे आजच्या सभेला मोदी आणि राज ठाकरेंच्या भाषणाकडे अवघ्या देशाचं लक्ष असेल. तर दुसरीकडे बीकेसीत महाविकास आघाडीची सभा पार पडणार आहे. या सभेला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल येणार आहेत. याशिवाय काँग्रेस अध्यक्ष खरगेही उपस्थित राहणार आहेत. शिवाजी पार्कावर महाविका महायुतीची सभा पार पडेल, तर बीकेसीत महाविकास आघाडीची सभा पार पडणार आहे. तर महायुतीच्या सभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहेत. तर अवघ्या देशाचं लक्ष नरेंद्र मोदी आणि राज ठाकरेंच्या भाषणाकडे लागलेलं आहे. तर दुसरीकडे बीकेसीत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल महाविकास आघाडीच्या सभेला उपस्थित राहणार आहेत. तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंची देखील महाविकास आघाडीच्या सभेत उपस्थिती असणार आहे. महायुतीची सभा शिवाजी पार्कावर पार पडेल, तर बीकेसीत महाविकास आघाडीची. तर आमच्या प्रतिनिधी बीकेसीतून लाईव्ह जोडल्या गेलेल्या आहेत. बीकेसी मध्ये कशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे जुई, काय खबरदारी घेण्यात आलेली आहे? तर या सभेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्यासोबतच मल्लिकार्जुन खरगेंची देखील उपस्थिती असणार आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, संध्याकाळी पाच वाजता महाविकास आघाडीच्या सभेला सुरुवात होणार आहे. परिवर्तन सभा असं याला नाव देण्यात आलं आहे. तयारी जर तू पाहिलीस तर माझ्या मागे स्टेज बांधणी अजून सुरू आहे. जवळपास सत्तर टक्के काम या स्टेजचं पूर्ण झालं आहे, अजून तीस टक्के काम बाकी आहे. या सभेला जर आपण पाहिलं तर मग अवघे काही तासच उरलेले आहेत, मात्र अजूनही तयारी अपूर्ण आहे. नेते येऊन इथे पाहणी करून जात आहेत की तयारी कुठपर्यंत आली आहे. या सभेचं आकर्षण असणार आहे ते म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. सगळ्यांनाच माहीत आहे की अरविंद केजरीवाल हे जामिनावर बाहेर आलेले आहेत, जामिनावरती आता बाहेर सुटलेले आहेत आणि ते आता ह्या सभेदरम्यान नेमकं काय संबोधित करतायत हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यासोबतच इतरही महत्त्वाचे वक्ते आहेत, ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, शरद पवार आहेत, मल्लिकार्जुन खरगे आहेत. त्यामुळे हे देखील आपला काय अनुभव सांगतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. अजूनही खुर्च्या मांडणं बाकी आहे. हा मैदान जर आपण पाहिला किरण तर मग हा खरं तर छोटा मैदान आहे, त्यामुळे शक्ती प्रदर्शन मोठ्या प्रमाणामध्ये जरी करायचं म्हटलं तरी मैदानाच्या बाहेर काही लोकांना मग बसावं लागणार बसवावं लागणार आहे. महाविकास आघाडीच्या क-, पक्षांना, कारण का हे मैदान छोटं आहे, अ, लाखभर सुद्धा नसेल या मैदानाची क्षमता, त्यामुळे बाहेर देखील लोक बसू शकतात.
हम्म
प्रामुख्याने या सभेचे जर आपण विषय पाहिले तर मग या सभेचे विषय असू शकतात की ज्या प्रकारे केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर करून नेत्यांना जेलमध्ये टाकलं जात आहे, त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये कशी महाविकास आघाडीची सत्ता मोडीत काढत महायुतीचं सरकार सत्तेत आलं, अ, त्या व्यतिरिक्त मुंबईच्या दृष्टिकोनाने जे आरोप महायुतीकडून केले जात आहेत विकास आघाडीवर की प्रत्युत्तर याच सभेतून महा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून दिलं जाणार आहे. मात्र सगळ्यांचं लक्ष आहे अरविंद केजरीवाल यांच्या भाषणाकडे. आत्ताच अ-, अनिल परब हे देखील इथे आले होते आणि त्यांनी देखील हेच सांगितलं की त्यांचं गेलं ह्या सगळं हे सगळं त्यांच्या भाषणातून अरविंद केजरीवाल हे सांगणार आहेत.
नक्कीच
किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर दुसरीकडे शिवाजी पार्कमध्ये महायुतीची सभा पार पडणार आहे. या सभेला Narendra Modi आणि Raj Thackeray एकत्र मंचावर दिसणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी सागर कुलकर्णी आपल्यासोबत जोडला गेले आहेत. सागर, सभास्थळी काय तयारी करण्यात आलेली आहे? Narendra Modi आणि Raj Thackeray एकत्र मंचावर पहिल्यांदाच दिसणार आहेत, तर सगळ्या अवघ्या देशाचं या दोघांच्या भाषणाकडे लक्ष लागू नये, तर शिवाजी पार्कावर कशा प्रकारची या सांगता सभेची तयारी करण्यात आलेली आहे? सागर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
किरण, शिवाजी पार्क येथील आत जी दृश्य आहेत ती इथून मी आपणास दाखवेन पहिल्यांदा की पोलीस बंदोबस्त इथं फार मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. प्रत्येक शिवाजी पार्क येथे आत्ताची सद्यस्थिती जर पाहिली तर आपणास दृश्य दिसत आहेत की मोठा पोलीस बंदोबस्त इथे आहे. अनेक जे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना पूर्ण चौकशी तपासणी करूनच आज सोडलं जाईल. दुसरीकडे शिवाजी पार्क जवळचे जे रस्ते आहेत ते जर पाहिले आपण तर इथे पूर्ण बंद केल्याचं दिसून येतं. तसंच पोलिसांच्या ह्या जॅमर गाड्या जर पाहिल्या तर आपणास माहीत आहे की पंतप्रधान असल्यामुळे इथे पूर्ण जॅमर देखील लावले जातील सुरक्षा व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून.
हम्म
दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या परिसरातील अनेक रस्ते देखील बंद केले गेलेले आहेत. पूर्ण आता लोकांना इथून फिरण्यास मज्जाव केला गेलेला आहे. कारण त्यांनी थोड्या वेळात साधारणतः सहाच्या आसपास पंतप्रधानांचा मुवमेंट असेल पंतप्रधानांच्या गाडींची, त्यामुळे रस्ते आत्तापासूनच बंद केल्याचं दिसून येतं. पोलीस व्यवस्थेसह मुळात साधारणतः एक लाखभर कार्यकर्ते पदाधिकारी या परिसरामध्ये येतील, त्यामुळे इतर देखील व्यवस्था करण्यात आली आहे. सगळ्यांचं लक्ष आहे ते Raj Thackeray आणि पंतप्रधान मोदी यांच्या भाषणाकडे, कारण की दोन हिंदू ज्वलंत विचारांची व्यक्ती शिवाजी पार्कवर बोलणार आहेत. हिंदू समाजाला काय भाषण करतायत, तसंच मुंबईच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं पंतप्रधान मोदी नेमकं भाष्य काय करतायत, महाविकास आघाडीच्या नेत्यांवर काय टीका करतायत, याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. किरण.
नक्कीच सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर आढाव्यासाठी.
तर मुंबईत आज दोन हाय व्होल्टेज सभा पार पडणार आहेत. शिवाजी पार्कावर महायुतीची सभा पार पडेल तर बीकेसीत महाविकास आघाडीची सभा पार पडणार आहे. महाविकास आघाडीच्या सभेला अरविंद केजरीवालांची उपस्थिती असेल. यासोबतच शरद पवार, अरविंद केजरीवाल, उद्धव ठाकरे, त्यासोबतच मल्लिकार्जुन खरगेंची देखील उपस्थिती असणार आहे. तर या सभांकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. केजरीवाल, खरगे यासोबतच नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे काय बोलतील याकडे देखील लक्ष लागलेलं आहे.